आज मा माझ्या मावशीचं बाळ येणार आहे. तुम्हाला माहिती आहे का? आम्ही त्याच्यासाठी पाळणा आहे, खूप सारे खेळणी आले. तुम्हाला माहिती आहे? आणि ते मुलगा झाला मुलगा आणि तो दादूस आहे, दादूस, माझा दादूस आहे. माहिती आहे माझा दादूस, दादूस. हो खरं तर. आणि ना आमची गॅलरी एकदम जकास दिसते, जकास. म्हणजे आमची गॅलरी खूप मोठी आहे बघा. माल दमदम माईकी दकम तोरा इथं मंगल ढकम मोरी हकम मोरी की डकम मो तोरा मंगल ढकम मोरी हकम. आता आता आत्ता ना आमच्या इकडे खूप पाऊस येणार आहे आणि उद्या बाळ येणार आहे. पण मला किती उदास वाटतं. माझी बहीण पण गेले गावाला, मग माझ्याबरोबर कोणच नाही खेळायला. खाली मला कोण बोलवत पण नाही. हो ना. तर त्याच्यामुळं एकदम आहे, माहिती आहे तुम्हाला. हे बघा किती सुंदर मौसम आहे इकडे, किती भारी भारी मौसम आहे आणि किती सॅड आहे. आणि मला कोण बोलवत पण नाही. आणि मी त्या मौसमकडेच बघत बसते. ते मौसम वाटतं की आता हे बादल बरछा येणार आहे, बादल बरछा. हां हां, बादल बरछा मैं छूली सावन को पानी. Bye bye. आता मला आई बोलावते. Bye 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 bye.